हॅलो.
हा हॅलो.
सर, बालाजी बोलताय का आपण?
हो हो मॅडम, मीच बोलतोय. आपण कोण बोलताय?
सर, मी लोन डिपार्टमेंटमधून प्रीती बोलते.
हां हां, बोला ना मॅडम.
सर, तुम्ही फोन केले, फोन तरी उचलत जावा ना.
अहो मॅडम, उचलतो की मॅडम तुमचा फोन मी.
काय उचलतो म्हणताय तुम्ही? अहो, काल मी 2 ते 3 वेळेस कॉल केले तुम्हाला, तुम्ही एकसुद्धा कॉल रिसीव्ह केला नाही.
अहो मॅडम, त्यावेळेस मी कामात असेल हो, त्यामुळे नसेल उचलला तुमचा फोन.
बरं ते जाऊ द्या सर, आमचं लोन कधी भरताय तुम्ही?
भरतो ना मॅडम.
बघा सर, नुसतं भरतो म्हणू नका, कधी भरताय ते मला नीट सांगा तुम्ही तारीख.
अहो मॅडम, सध्याला माझ्याकडे पैसे नाहीत हो, म्हणून मी तुमचे सध्याला सगळे पैसे नाही देऊ शकत. तुम्ही काय करा मॅडम, तुम्ही आमच्या गावाला या, आपण सेटलमेंट करू.
आम्ही काय तुम्हाला कुत्र्याची पिल्ली विकणारे वाटलो का काय सेटलमेंट करायला?
अहो तुम्ही मोज कुत्रीचे पिल्ले नाही विकले हो मॅडम, पण समजून घ्या ना तुम्ही, सध्याला पैसे नाहीत माझ्याकडं, म्हणून म्हणतोय तुम्हाला या तर आपण सेटलमेंट करू.
हे बघा सर, तुम्ही जर लवकरात लवकर लोन नाही भरलं ना तर तुम्हाला लीगल नोटीस पाठवण्यात येईल.
काय धमक्या टाकायला तो मॅडम तुम्ही मला? अहो आताच मी 84 रुपयाची लीगल नोटीसची रद्दी विकली आणि मला धमक्या टाकायला होय तुम्ही.
बरं सॉरी सर, जाऊ द्या, आपण सेटलमेंटच करूया.
हा मग मगापासून तेच सांगायलो ना मॅडम तुम्हाला, चांगलं सांगितलेलं तर समजत नाही हो तुम्हाला. सेटलमेंट करू ना मग मॅडम आपण. तुमचे पैसे कितीत मॅडम माझ्याकडं?
सर, तुम्हाला ते पण माहिती नाही का तुम्ही किती आमच्याकडून लोन घेतले?
अहो मॅडम, तुम्ही काही एकच नाही त्याच्याकडून मी लोन घेतलंय तुम्हाला लक्षात ठेवायला.
अरे काय बोलताय सर हे तुम्ही? <laughs>
लय हसू नका, तुमचं किती लोन घेतलंय ते सांगा.
4 लाख रुपये लोन आहे.
काय 4 लाख रुपये आहेत काय?
हो सर, 4 लाख रुपये.
मग एक काम करा ना मॅडम.
हां बोला सर.
अहो मॅडम, 4 लाखावरचे 1400 रुपये घ्या आणि मिटून टाका ना सगळं.
काय बोलताय सर हे तुम्ही? तुम्हाला काय मी हात रुमाल विकणारे वाटलो का 1400 रुपये घ्यायला?
अहो मॅडम, 700 रुपयामध्ये मी 2 बँकेचं सेटलमेंट केलंय हो, आणि तुम्हाला तर मी 1400 रुपये दिलोय. 1400 रुपये, थोडं समजून घ्या ना तुम्ही.
काय बोलताय सर तुम्ही हे? थोडी तरी लाज वाटाय पाहिजे तुम्हाला असं बोलताना.
त्यात काय लाजायचं हो मॅडम, मी तुम्हाला थोडंच म्हणलंय पैसे नाही देणार मी तुमचे. तुम्हाला म्हणतोय ना मी 4 लाखावरचे 1400 रुपये घ्या तुम्ही आणि घ्या सगळं मिटून.
मिटून घ्यायला काय तुम्हाला लहान लेकरांचा खेळ वाटतोय का हा?
तसं नाही हो मॅडम, पण बघा ना तुम्ही घ्या ना थोडं समजून. 1400 रुपये घ्या आणि घ्या मिटून. अहो 4 लाखाचे 1400 रुपये दिले ना मॅडम मी तुम्हाला, थोडं समजून घ्या ना तुम्ही.
अहो सर, ते 4 लाख रुपये आहे आणि तुम्ही 1400 रुपये द्यायचं कसं काय बोलताय बरं?
माझ्याकडे 1400 रुपये सध्याला म्हणून म्हणाले तुम्हाला तर.
अहो सर, तुम्ही आम्हाला पैसे वापस देताय का चुना लावताय?
अहो चुना कशाला लावा मॅडम आमच्यासारख्या गरीब माणसानं तुम्हाला.
सर, तुम्ही गरीब असता ना तर तुम्ही असं हजार बँकेतून लोन नसतं घेतलं, कळलं का?
अहो मॅडम, गरीब आहे म्हणून तर लोन घेतोय ना मी. तुम्हाला आता तेवढं बी कळत नाही का मॅडम? एखादा कशामुळे लोन घेतो? त्याला गरज असते म्हणून लोन घेणं ते, आणि श्रीमंत असल्यावर कशाला लोन घेतलं असतं म्या?
तुम्हाला लोन देणार येडे लोक असतील, तुमचं सिबिल चेक केलं नसेल की तुम्ही लोन भरत नाही, तुमचं क्रेडिट खराब आहे ते बघितलं नसेल.
हा, मग काय तुम्ही येडे होता काय मला लोन देताना?
सर, मी नाही लोन देत, माझं फक्त काम आहे तुम्हाला सांगण्याचं, तुम्हाला बजावण्याचं, तीच मी करत असते, कळलं?
हा, मग तुमची कंपनी येडी असं म्हणायचे का तुम्हाला?
हे बघा सर, लवकरात लवकर लोन भरा, नाही तर नोटीस येईल तुमच्या घरी.
हा, येऊ द्या ना मॅडम, काय यायचं तिथे नोटीस फिटीस काय यायचं ते येऊ द्या, भेट नाही मी त्याला.
बघा सर, आपण सेटलमेंट करूया आणि आहे ना तुम्ही आहे ना माहिती आहे का, तुमच्या पद्धतीनं होईल तसं लोन क्लिअर करा, आपण तसे हप्ते बनवून घेऊया, पण तुम्ही लोन क्लिअर करून टाका, तुमचं सिबिल खराब होणार नाही.
अहो मॅडम, मी म्हणलं ना तुम्हाला भरतो मी लोन, पण तुम्हाला काय म्हणतोय, 4 लाखावरचे तुम्ही माझ्याकडून 1400 रुपये घ्या ना, मग सगळं मिटून टाका म्हणतोय मी तुम्हाला. मी थोडंच म्हणलं तुम्हाला पैसे नाही देत, भरतो ना तुमचं लोन.
बघा सर, हे माझ्या हातात नाही आहे 1400 रुपये घ्यायचं, तुम्ही मला का सांगता हे? हे सरांच्या हातात आहे, सर हे मान्य करतील का?
हा, मग तुम्ही सरांना सांगा ना, 4 लाखाचे 1400 रुपये द्यायला तो माणूस, काय करायचं, सेटलमेंट करायची का नग?
ठीक आहे, तुमच्यापाशी आहे ना लीगल पोलीस स्टेशनमधनं नोटीस येईल, ते तुम्ही तुमचं बघून घ्या. ओके?
हा, येऊ द्या बरं, काय यायचं ते. काय तुम्हाला काय भेणारा वाटलो काय मी नोटीसला? अहो भेट नसतो मी.
तुम्ही लोन घेतलंय, लोन चेष्टा नाही आहे ही.
हा, चेष्टा कोण म्हणाले तुम्हाला? म्हणतोय ना मी 4 लाखाचे 1400 रुपये भरतो, तरी तुम्हाला जमाय नाही, मग कसं करावं?
तुम्ही इथे एका ऑफिसरला गुंडागर्दी दाखवताय, हे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे आता.
हा, होऊ द्या ना, काय रेकॉर्ड व्हायचंय तर. मी बी इकडे रेकॉर्ड केलंय, तुम्ही कसं बोलालात मला. मी चांगलं म्हणाले तुम्हाला 4 लाखाचे 1400 रुपये घ्या, तरी तुम्हाला जमाय नाही. आता त्याला मी काय करणार आहे बरं मॅडम?
सर, हे माझ्या हातात काही नाही, मी वरती अधिकाऱ्यांशी बोलील आणि तुमचं रेकॉर्डिंग ते ऐकतीलच, ते तुम्ही तुमचं बघून घ्या. ओके? माझं काम होतं तुम्हाला सांगण्याचं, तेवढं मी सांगितलेलं आहे.
बरं जाऊ द्या, ऐका ना मॅडम.
हां बोला सर.
काय करा, मी आता 1400 रुपये म्हणत होतो ना, तर काय जाऊ द्या बुवा, आणखीन 600 रुपये वाढितो, मग 2000 रुपये घ्या आणि टाका मिटून.
अहो सर, तुम्हाला कळतंय का ते माझ्या हातात नाही आहे.
हा, मग कोणाच्या हातात आहे?
ते सर बघून घेतील, माझं काम होतं तुम्हाला बजावण्याचं, मी बजावलं. ओके? आता मला काही माहीत नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या. ठीक आहे, ठेवू का सर मी आता?
हा, ते काय करा, तुमच्या साहेबाला फोन लावायला लावा मला, मी आणि ते साहेब घेतो मिटून, कसं मिटून घ्यायचं तर. चांगलं तुम्हाला 4 लाखाचे 2000 रुपये दिले, कोण देतं हो 4 लाखाचे 2000 रुपये?
तुम्हाला काय आमचे सर काय चुल्लू बुल्लू ठिल्लार वाटले का तुम्हाला कॉल करायला?
आता तसंच वाटायले, त्यामुळे तुमचे सर मला फोन लावा ना, तुमच्याकडे फोन द्यायला लागलेत चिल्लू बुल्लू.
अहो सर, ते तुम्ही नीट बोला सर, ते आहेत ना, ते आमचं काम आहे तुम्हाला इन्फॉर्म करायचं. सर आम्हाला फक्त सांगतात नोटीस बजवायला, म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे.
हा, मग चांगलं काम केलं ना तुम्ही, तरी मी म्हणतोय ना तुम्हाला 4 लाखाचे 2000 रुपये घ्या, 1400 देणार होतो, पण जाऊ द्या हो, आता लय मोठी रक्कम आहे म्हणून म्हणलं जाऊ द्या, घ्या मिटून.
ठीक आहे सर, मी माझं काम केलेलं आहे तुम्हाला कॉल करून, तुम्ही तुमच्या पद्धतीनं बघा. Okay sir.
चालतं, मी बघतो माझ्या पद्धतीने काय करायचं करा बरं तुम्हाला. तुम्हाला काय भेणारा माणूस वाटलो काय मी?
ठीक आहे सर, ठेवू का मी?
हा ठेवा ठेवा, आणि पुन्हा फोन करू नका, उगा बेजार करू नका गरीब माणसाला.
सर तुम्हाला नोटीस येईल. ओके, ठीक आहे.
हा येऊ द्या नोटीस येऊ द्या, नाही तर खोटीस येऊ द्या, काय यायचं ते येऊ द्या.
हां ठीक आहे सर, ठेवा.